नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ग्रंथराज डिजिटेक या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत महाडीबीटी पोर्टलवर अन्न सुरक्षा योजना अभियान राबवण्यात येत आहे. येत्या रब्बी हंगामात दोन हजार एकवीस बावीस करिता गहू, ज्वारी, हरभरा इत्यादी पन्नास टक्के अनुदानावरती आपल्याला बियाणे व पीक प्रात्यक्षिकासाठी अर्ज करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी शेतकरी बंधूंना जास्तीत जास्त या महाडीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करावेत असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने अकोला कृषी विभागाने एक परिपत्रकसुद्धा जाहीर केलेलं आहे, ते सुद्धा आपण पाहून घेऊया. आपण पाहू शकता प्रेस नोट, महाडीबीटी पोर्टलवर प्रमाणित कर प्रमाणित बियाणे वितरण, पीक प्रात्यक्षिके, सुधारित कृषी अवजारे व सिंचन सुविधा साधने या घटकांसाठी शेतकऱ्यांनी अर्ज करण्यास सुरुवात करावी. सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना अभियान अन्नधान्य पीक अन्नधान्य पिके गळीत धान्य अंतर्गत रब्बी हंगामामध्ये प्रमाणित बियाणे वितरण, पीक हंग प्रात्यक्षिके, सुधारित कृषी अवजारे व सिंचन सुविधा साधने या बाबींसाठी इच्छुक शेतकऱ्यांनी महाडीबीटी प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात येत आहे. पीक प्रात्यक्षिके शेतकरी गटांमार्फत राबवली जाणार आहे असल्याचे असल्याने पीक प्रात्यक्षिकांसाठी अर्ज करताना संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क करून दहा हेक्टर क्षेत्र असणाऱ्या गटांना नोंदणी करावी. शेतकऱ्यांना अर्ज करण्याची नोंदणी करण्यासाठी दिनांक तीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. विहित मुदतीतच शेत मुदतीतच नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांचा विचार केला जाईल, हे सुद्धा शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं. आणि आता फक्त तीनच दिवस राहिलेले आहेत, दहा सप्टेंबर ही शेवटची तारीख असणार आहे, तर आजची सात सप्टेंबर आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या तीन दिवसामध्ये अर्ज करायचे आहेत. अन्न सुरक्षा अभियान अन्नधान्य पिके व गळीत धान्य कार्यक्रम खालील जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येत आहे. ते कुठले कुठले जिल्हे असतील आपण आता खाली पाहू शकता. कडधान्यासाठी महाराष्ट्रातील सर्व राज्य आहेत. तसेच पौष्टिक तृणधान्याकरिता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, औरंगाबाद, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हे जिल्हे आपल्या अन्न सुरक्षा योजनाकरता पात्र राहणार आहेत. बियाण्याचे वितरण कशा प्रकारे होणार आहे व त्याचे भाव काय कसे राहतील हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. वरील प्रमाणे नमूद केलेल्या जिल्ह्यांमध्ये हरभरा बियाण्यांसाठी दहा वर्षाआतील वाहनास पंचवीस रुपये प्रति किलो राहणार आहे, तर दहा वर्षाच्या दहा वर्षाच्या नंतरील बारा रुपये प्रति किलो असणार आहे. व रब्बी ज्वारी बियाण्यासाठी दहा वर्षाआतील वाहनास तीस रुपये प्रति किलो असणार आहे.
दहा वर्षावरील वाहनास पंधरा रुपये प्रति किलो असणार आहे. एकूण किमतीच्या पन्नास टक्के मर्यादेत अनुदान देय आहे. प्रमाणित बियाणे वितरणासाठी एका शेतकऱ्याने दोन हेक्टरपर्यंत मर्यादेचा लाभ आहे. पीक प्रात्यक्षिकासाठी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवण्याच्या बाबी आपण या ठिकाणी पाहू शकता. पीक प्रात्यक्षिकासाठी एका शेतकऱ्याला एक एकर मर्यादेत निविष्ठा स्वरूपात अनुदान उपलब्ध करून दिले जाणार आहे. बियाणे, जैविक खते, सूक्ष्म मूलद्रव्ये, भूसुधारके व पीक संरक्षण औषधे या निविष्ठांसाठी शेतकऱ्याला एक एक एकरच्या मर्यादेत एका पिकासाठी संबंधित पिकाच्या प्रकारानुसार दोन हजार ते चार हजार प्रति एकरी मर्यादेत डीबीटी तत्वावर अनुदान अदा करण्यात येणार आहे. यासाठी कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांच्या सल्ल्याने जिल्हानिहाय पॅकेज पॅकेजवर करण्यात येणार असून संपूर्ण पॅकेजचा वापर करणे अनिवार्य आहे. शेतकऱ्यांची निवड ही ऑनलाईन लॉटरी पद्धतीने होणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी दहा सप्टेंबरपर्यंत हे अन्नद्रव्य योजनेचा लाभ घ्यावा व mahadbt पोर्टलवर जाऊन आपला अर्ज दहा तारखेच्या आतमध्ये लवकरात लवकर भरून घ्यावे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.